सुयश विद्यालयाच्या संचालिका प्रतिभा नलवडे यांचा आदर्श माता पुरस्काराने सन्मान. ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बार्शी तालुक्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान करण्यात आला. यामध्ये सुयश विद्यालयाच्या संचालिका सौ प्रतिभा नलवडे यांचा आदर्श माता पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम MIT engineering college येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या प्रसंगी बार्शी शहर व तालुक्यातून विविध क्षेत्रातून काम करणाऱ्या 20 महिलांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व प्रमुख पाहुणे तसेच बार्शी शहरातील विविध सामाजिक संघटनेतील पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.